रामकृष्ण हरी माऊली. मी आता आमचे कृष्णा महाराज साठ नंबर दिंडीला भेट देण्यासाठी आलो आहोत. बघा, आमच्या आया बहिणी मावल्या वारकरी कशा चपात्या लाटत आहेत ते बघून घ्या आणि त्यांच्याकडून शिकून घ्या किती ती मेहनत करतात ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. रामकृष्ण हरी. दिंडी क्रमांक साठ, कोपरखैरणे गाव, एकनाथ महाराज. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्रीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सब संतन की. हर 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 जय श्रीराम, बजरंग बली की. आता बोला, आता बोला.
गावदेवी माते की
जय.
त्यांना जे
त्यांना झावाचाच लागल. वरती बघा बाय. ते आईला घेतय, तुला घेतय. येऊन जे रामकृष्ण हरी. आजचा दुपारचा जेवण नीरा येथे एकशे अठ्ठ्याऐंशी क्रमांक कोपरखैरणे, तसेच आपले साठ नंबर यांचा सुद्धा जेवण, कोपरखैरणे साठ नंबर नवी मुंबई यांचा पण जेवण आपल्या अ, नीरा नदीच्या जवळच असतो. मी त्यांना भेट देण्यासाठी चाललेलो आहोत. बघूया रामकृष्ण हरी, त्यांचं पण दर्शन घ्या.